नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत विदर्भातले पारंपरिक पद्धतीने बनवलेले सरगुंडे. चला तर पाहूयात. ओरवल्या गव्हाचं पीठ करून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे एक बाउल पीठ घेतलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर इथे आपण अर्धा किलो रवा घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे छान प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला याच्यात थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. सरगुंड्यासाठी जे आपण पीठ भिजवत आहे ते जास्त घट्ट पण नसलं पाहिजे आणि जास्त पातळ पण नको. तुम्ही पाहू शकता इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. त्यानंतर साधारण एक ते दोन तास गोळा झाकून ठेवायचा. एक ते दोन तास झाकून ठेवल्यावर तुम्ही पाहू शकता आपला गोळा छान प्रकारे इथे मुरलेला आहे. तर आता आपल्याला सरगुंडे बनवण्यासाठी इथे सरांचा वापर करावा लागते. हे जे सर आहेत आता आपण याला तेल लावून घेऊया. तुम्ही याला तूपसुद्धा लावू शकता. त्यानंतर भिजवलेल्या गोळ्यातून एक छोटा गोळा घ्यायचा आणि त्याची लाटी तयार करायची. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार हातात एक लाटी घ्यायची आणि ती लांबवायची आणि आता आपल्याला बारीक तार काढून ही जी कणिक आहे ही सराला गुंडाळून घ्यायची. ते आपल्याला दोन्ही हातांचा उपयोग करायचा आहे. इथे आपल्याला असे सगळे सरगुंडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपले सरगुंडे छान प्रकारे वाळलेले आहेत. सरगुंडे वाळल्यानंतर इथे आपल्याला दोन दोन इंचाचे सरगुंडे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे आपण असे सगळे सरगुंडे काढून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता सरगुंडे बनवून तयार झालेले आहे. आता हे सरगुंडे बनवून कसे खातात हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. सरगुंड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.